मालेगाव तालुक्यातील मथुरपाडे येथे श्री स्वामी समर्थ महिला ग्रामसंघातर्फे महिला दिन मथुरपाडे येथील सविता भाऊसाहेब नवले यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. सदर कार्यक्रम प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी भारतीय जीवन विमाचे नाशिक जिल्ह्याचे अधिकारी सचिन ठाकरे यांनी उपस्थित महिलांना पॉलिसीबद्दल मार्गदर्शन केले. तसेच सुकन्या समृद्धी योजना, लेक लाडकी योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ यासोबतच अनेक सरकारी योजनांची माहिती दिली. तसेच शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असे सांगून शिक्षणाचे महत्त्व देखील महिलांना पटवून दिले. तर आपल्या देशात राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, झाशीची राणी, तारा राणी, सिंधुताई सपकाळ अशा अनेक महान महिला होऊन गेल्यात. अशा महिलांचे महान कार्य सांगून उपस्थित महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सदर प्रसंगी मथुरपाडे येथील जिजाऊंच्या लेकी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शेवटी सविता भाऊसाहेब नवले यांनी उपस्थित मान्यवर महिला तसेच ग्रामस्थांचे आभार देखील मानले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रभाकर सोळंकी, खायदे.